तर या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, एकंदरीत आपण जर बघितलं तर मीरा भाईंदरमध्ये आता मराठीची ललकारी देण्यात आलेली आहे. काय सध्याची त्या ठिकाणची अपडेट आहे?
अमराठी व्यापाऱ्यांनी जो मोर्चा काढला त्याला प्रत्युत्तर म्हणून आज मराठी एकीकरण समिती, सामाजिक संस्था, समविचारी संस्था यांनी आज मराठीच्यासाठी मोर्चा काढण्याचं आयोजन केलेलं आहे. मात्र या मोर्चाला परवानगी देण्यात आली नाही पोलिसांकडून आणि या ठिकाणी दहा वाजता या मोर्चाची वेळ होती. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मराठी एकीकरण समितीच्या पदाधिकारी आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आलेलं आहे. मनसेच्या नेत्यांना नजरकैदेत ठेवण्यात आले आहे. ज्या ज्या नेत्यांनी या ठिकाणी या मोर्चाला आवाहन केलेलं आहे त्या सर्वांना या ठिकाणी नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत, नजरकैदेत ठेवण्यात आलेल्या आहे. आता या ठिकाणी आपण परिस्थिती पाहिली तर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या संपूर्ण परिसरात तैनात करण्यात आलेला आहे. ओम शांती चौकातून हा मोर्चा निघणार होता. मीरा भाईंदर जो रेल्वे स्टेशनपर्यंत हा मोर्चा निघणार होता, मात्र या मोर्चाला परवानगी देण्यात आली नाही आणि त्यामुळे ही परवानगी नाकारल्यानंतर आता इथला प्रत्येक सामान्य मराठी नागरिक त्यांचा प्रश्न उपस्थित करतोय की ज्या पद्धतीने अमराठी व्यापाऱ्यांना या ठिकाणी मोर्चाला परवानगी देण्यात आली, त्यांना त्यांचं शक्ती प्रदर्शन करायला परवानगी देण्यात आली, मात्र आम्ही या ठिकाणी आमचे भूमिपुत्र आहोत, स्थानिक आहोत, मात्र आम्हाला या ठिकाणी परवानगी दिली जात नाहीये.
हम्म हम्म हम्म
आम्ही आता आमच्याच मोर्चासाठी, आमच्या अस्मितेसाठी मोर्चा काढतोय, त्या मोर्चाला परवानगी दिली जात नाही, आम्हाला नजरकैदेत ठेवण्यात जात आहे.
हम्म
अशा पद्धतीचे प्रश्न इथला प्रत्येक सामान्य मराठी नागरिक करतोय, इथले नेते करतायत, इथले पदाधिकारी करतायत.
हम्म हा निश्चितच यानंतरची नेमकी मनसेची निश्चितच यानंतरची मनसेची भूमिका बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे, कारण मनसे मोर्चावरती मात्र ठाम असल्याचं बघायला मिळत आहे.
त्यामुळे अमराठी व्यापार
धन्यवाद गिरीश तुम्ही दिलेल्या अपडेटसाठी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.